कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालयामध्ये कार्यरत कंत्राटी कामगारांना गेल्या 4 महिन्यांपासून वेतन न मिळाल्यामुळे त्यांच्या अस्तित्वावर बेतलेली भीषण परिस्थिती लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपा प्रशासनाला तातडीने निवेदन देण्यात आले. विभागाध्यक्ष प्रशांत जाधव यांच्या पुढाकाराने झालेले हे निवेदन मनपा अधिकाऱ्यांना देण्यात आले. महिला व बाल आरोग्य सेवेकरिता परिचित असलेल्या या रुग्णालयामध्ये डॉक्टर, लॅब टेक्निशियन, नर्स, परिचारिका, सफाई कामगार आणि शिपाई असा मोठा कंत्राटी कर्मचारी वर्ग काम करतो. शहरासोबतच आसपासच्या गावांमधील गोरगरीब रुग्णांची उपचारासाठी येथे मोठ्या प्रमाणात ये जा असते. मात्र सेवा देणाऱ्या या कामगारांना गेल्या काही महिन्यांपासून ठेकेदारांकडून वेतन न दिल्यामुळे ते आर्थिक संकटात सापडले आहेत. कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असताना वेतन न मिळाल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. यापूर्वीही वेळेवर वेतन न मिळाल्यामुळे अनेक कर्मचारी नाईलाजाने नोकरी सोडून गेले होते. तेव्हा संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करत त्याचे मनपा ठेकेदारांच्या काळ्या यादीत समावेशन व्हावे, अशी मागणी मनसेच्या निवेदनात करण्यात आली आहे. तसेच उर्वरित कंत्राटी कामगारांना तात्काळ वेतन वितरित करण्याचे आदेश देण्यात यावेत. या मागणीचे निवेदन मनपा उपायुक्त तडवी यांना देताना जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, विभागाध्यक्ष प्रशांत जाधव, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, रस्ते आस्थापना जिल्हाध्यक्ष विनोद काकडे, आरती उफाडे, तुषार हिरवे, दीपक दांगट आदी उपस्थित होते.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेचे उपायुक्त साहेब यांना भेटून जो नगर शहरात दवाखाना आहे, कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालय, त्या रुग्णालयात मोठ्या प्रमाणात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरत्या करण्यात आलेल्या आहेत. त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून काम तर संपूर्णपणे करून घेतलं जाते, पण त्यांना कुठल्याही सुविधा मिळत नाही आहेत. परत त्यांचा जो मासिक वेतन आहे तो पगारसुद्धा आजपर्यंत त्यांचा टाईमावर झालेला नाही. अनेक दिवसांचा पगार हा त्या संबंधित ठेकेदाराकडे <clears throat> कंत्राटी कामगारांचा शिल्लक आहे आणि तो पगार देण्यास कंत्राटी कामगार हा रोज टाळाटाळ करतोय, काहीतरी वेगळे कारणं देऊन आजची वेळ उद्यावर ढकलतोय. यामुळं त्या कंत्राटी कामगारांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देऊन आमचं म्हणणं सादर केलेलं आहे की येत्या 7 दिवसाच्या आत त्या कंत्राटदाराने या कंत्राटी कामगारांचे ठेकेदाराने सर्व पेमेंट हे अदा करण्यात यावे, अन्यथा आम्ही मनसे स्टाईलने त्या ठेकेदाराला धडा शिकू. तसेच पालिका प्रशासनाने त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड करून तो ठेका रद्द करण्यात यावा व एखाद्या सक्षम ठेकेदाराला तो ठेका चालवण्यास देण्यात यावा, अशी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. प्रशासनाने विनंती मान्य केली तर ठीक, नाही केली तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करून त्या ठेकेदाराला वठणीवर आणणार आणि या कंत्राटी कामगारांना न्याय हा आम्ही मिळवून देणार, हा आम्ही मनसेच्या वतीने शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शहरामध्ये जे पालिकेचे रुग्णालय आहे, काही बाळासाहेब देशपांडे जे रुग्णालय आहे, जे या हॉस्पिटलमध्ये कामगार काम करतात कॉन्ट्रॅक्ट बेसवर, त्यांचे 4 महिन्यापासून पगार झालेले नाही. कामगारांचे पगार वेळेवर न झाल्यामुळे कामगारांची उपासमारीची वेळ आली आहे. आयुक्तांनी संबंधित ठेकेदाराला आदेश द्यावे की लवकरात लवकर संबंधित कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत ते लवकरात लवकर करावे. आयुक्ताने जो संबंधित ठेकेदार आहे त्यांना काळ्या यादीत टाकून त्या ठिकाणी नवीन ठेकेदार त्याची नियुक्ती करावी. 7 दिवसामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांचे पगार झाले नाही तर मनसे स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करून.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज महानगरपालिकेमध्ये जे बाळासाहेब देशपांडे रुग्णालय आहे, या रुग्णालयात कंत्राटी कामगार आहे. या कामगारांचे पगार वेतन हे वेळेवर होत नसल्याने काही कामगार जे आहे गेले 4 महिन्यापासून यांचे वेतन झालेले नाहीये आणि ते काम सोडून गेलेले आहेत. तर या ठेकेदाराने त्यांचे पगार वेळेवर आणि नियमित करण्यात यावे यासाठी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि या ठेकेदाराला जर पगार वेळेवर देता येत नसतील तर याचं नाव काळ्या लिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करत आहोत. तर या ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही करून या लोकांचे पगार गेल्या 4 महिन्यापासून यांचे पगार झालेले नाहीये. ही जे लोक आहेत ते सर्वसामान्य घरातील आहेत आणि या लोकांसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.